जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्य बखर. भाग 2. स्वामी समर्थांच्या अन्नलीला प्रसंग. मोह, ममता, अहंकार यांचा महाराजांनीही त्याग केला होता. कामक्रोधादी शत्रू महाराजांनी जिंकले होते. महाराजांस कपट कसे ते ठाऊक नसे. महाराज सदा तृप्त व आश्रयरहित राहत. त्यांस कशाचीही इच्छा नसे. त्यांस तहान भुकेची बाधा होत नसे. जे स्थान त्यांस पवित्र वाटे तेथे ते वास करीत. चारही वर्णाचे लोक त्यांची पूजा करीत. महाराज भूत, भविष्य व वर्तमान सांगत. इष्ट अनिष्टही त्यांना कळत असे. आणखी असा चमत्कार असे की महाराज कोणा मनुष्याच्या अधीन राहत नसत. कथा पुढील. लगाव सरबत्ती. श्रीमंत मालोजीराव भोसले सांप्रताचे अक्कलकोटचे राजाचे तीर्थरूप यांची भक्ती श्री स्वामीचरणी एकनिष्ठ होती. त्यांस पुत्रप्राप्तीची फार इच्छा होती. श्री स्वामी महाराजांचे कृपेकरून राणीसाहेब गरोदर झाल्या. सर्वांस आनंद झाला. काही महिने लोटल्यावर महाराजांजवळ येऊन लोकांनी पुत्र होईल किंवा कन्या होईल असा प्रश्न केला. महाराजांनी काहीही जबाब न देता बांगडी लाव म्हणून सेवेकऱ्यांस आज्ञा केली. यावरून विचारांनी आपल्या मनात गाठ बांधली की राजास कन्या होणार व त्याप्रमाणे पुढे झाले. श्री स्वामीकृपेने राणीसाहेब पुन्हा गर्भिणी झाल्या. पूर्ववत लोक प्रश्न करण्यास महाराजांजवळ गेले. महाराजांनी काहीही जबाब न देता आपण जागेवरून उठून चुलीजवळ जाऊन बसले. याचाही अर्थ उघड होता व त्याप्रमाणे राजास द्वितीय कन्यारत्न झाले. पुढे तिसरे खेपेस राणीसाहेब गर्भधारणा झाली असता पूर्ववत लोक महाराजांजवळ प्रश्न विचारण्यास आले. त्यावेळी महाराजांनी आपल्या मांडीवर चापट मारून दोन्ही हात एकत्र करून बंदूक सोडण्याची कृती करून दाखवली व म्हणाले, लगाव सरबत्ती. तोफा सोडून आनंद करण्याबद्दल महाराजांची आज्ञा झाली. त्या अर्थी पुत्र खास होणार अशी लोकांची खात्री झाली. श्री स्वामीकृपेने पुत्रच झाला. तेच हल्लीचे श्रीमंत शहाजी महाराज अक्कलकोटचे गादीवर आहेत. पुढची दोन डोक्यांचा मनुष्य आला. भीमराव म्हणून श्रीस्वामींचा सेवेकरी होता. त्याच्या डोकेस मोठा तांब्याएवढा आवाळू होते. त्यामुळे त्याची मुद्रा चमत्कारिक दिसे. बिचाऱ्यास डोकीस पागोटे कसे घालावे हे माहीतच नव्हते. महाराजांची पुष्कळ दिवस मनोभावे त्याने सेवा केली. नित्य भीमराव व त्याचा मुलगा बागेत जाऊन टोपलीभर फुले महाराजांकरिता घेऊन येत. सेवेकरी भीमराव यास थट्टेने दोन डोक्याचा माणूस अशा हाका मारीत. एके दिवशी महाराज आनंदाने बागेत बसले असता भीमराव नित्याप्रमाणे फुलांची परडी भरून घेऊन आला. त्यास दुरून येताना पाहताच दोन डोक्याचा मनुष्य आला म्हणून सेवेकरी थट्टा करू लागले व हसू लागले. त्याचबरोबर महाराजही दोन डोक्यांचा मनुष्य आला म्हणाले व खदाखदा सेवेकऱ्यांबरोबर हसू लागले. भीमराव फार खजील झाला. पण ही संधी बरी आहे असे पाहून महाराजांस म्हणाला, महाराज, लोक हसतात ते हसोत, पण आपण दीनदयाळ, भक्तवत्सल, आपणही आपले भक्ताचे व्यंग पाहून हसता.
कृपाकटाक्षाने अवलोकन करून व्यंग दूर करावे, म्हणजे इतर लोकांप्रमाणे मी मौजेने पागोटे घालून आनंद करीन. म्हणून भीमरावाने महाराजांची प्रार्थना केली. कृपाळू महाराजांस त्याची कीव आली, पण त्यास ते काहीच बोलले नाहीत. रात्री भीमराव निद्रिस्त अवस्थेत असताना स्वप्नात त्यास दर्शन देऊन त्याच्या डोकीच्या आवळूवरून हात फिरवला. सकाळी भीमराव जागा होऊन पाहतो तो डोकीचे आवाळू फुटून जाऊन त्याचे वीतभर कातडे लोंबू लागले. परमानंदाने भीमराव महाराजांच्या दर्शनास गेला. दोन डोक्याचा मनुष्य एका डोक्याचा होऊन आल्याचे पाहून भक्तास आनंद झाला. भीमरावाने महाराजांनी स्वप्नामध्ये येऊन दर्शन दिल्याची हकीकत सर्वांस सांगितली. पुढे भीमरावास चिंता पडली की कातडे बरे कशाने होते. महाराजांस त्याने विनंती केली की कातडे कापून टाकू की कसे? महाराजांनी तीर्थ अंगारा लावण्यास आज्ञा केली. त्याप्रमाणे केल्यावर कातडे काही दिवसांनी आपोआप सुकून नाहीसे झाले. कथा पुढची. श्री स्वामी समर्थ महाराज चालते बोलते देव आहेत. महाराज एके ठिकाणी बसून कधी राहत नसत. दिवसातून 10-5 स्थाने तर बदलत. महाराजांच्या दर्शनास अनेक प्रकारचे लोक येत. त्यामध्ये बहुत करून संकटात पडलेले व अर्थार्थी म्हणजेच आपणास धन मिळावे, संतती व्हावी असे इच्छिणारे संख्या फार. जिज्ञासू थोडे फार येत. पण केवळ ज्ञानप्राप्तीकरता फारच थोडे लोक येत. सर्वांची इच्छा महाराज तृप्त करीत. महाराज चालते बोलते देवच आहे असे सर्वांस वाटे. त्यांच्या सानिध्यास बसून राहावे, तेथून मुळीच उठून जाऊ नये असे सर्वांना वाटे. अशी महाराजांची मनोहर मूर्ती होती. रोज सकाळ संध्याकाळ भक्तमंडळी जमून बागेत किंवा जंगलात असताना आरती चालली म्हणजे मनास असा आल्हाद वाटे की जसे आपण इंद्राच्या नंदनवनातच आहोत. महाराज रागात असले तर आरती करू देत नसत. सेवेकऱ्यांकडून घेऊन आरती पालथी टाकीत. सेवेकऱ्यांस महाराजांची तबीयत पक्की समजली होती. त्यांच्या इच्छेप्रमाणे ते करीत. कधी महाराज आरतीच्या वेळी एक बोट दाखवीत तेव्हा सेवेकऱ्यांनी एकच चरण म्हणून आरती पुरी करावी. दोन बोटे दाखवली म्हणजे दोनच चरण म्हणावे. एखादे वेळी महाराज आनंदात असले म्हणजे संपूर्ण आरती म्हणावी. याप्रमाणे क्रम चालत असे. महाराजांची मर्जी सुप्रसन्न असली म्हणजे भक्तजनांजवळ गोड भाषण करून त्यांच्या मर्जीप्रमाणे सेवा करून घेत. पण जर मर्जी रागात असली तर महाराजांच्या सभोवार 100 हाता मोठ्या राजाचीही येण्याची प्रज्ञा नव्हती. मात्र हा महाराजांचा राग खरा नसे, काहीतरी वृत्तिक्षोभ होत असे एवढेच. कथा पुढची. असे बुधबलके राजे आपण पुष्कळ बनवतो. राजा व रंक महाराजांस सारखे असत. किंबहुना रंक त्यास जास्त प्रिय असे. श्री मालोजीराव यास महाराजांनी चमत्कार करून दाखवल्यावर त्यांची भक्ती स्वामीचरणी जडून ते दर गुरुवारी महाराजांची स्वारी ज्या ठिकाणी असेल तेथे दर्शनास जात असत. याप्रमाणे बहुत दिवस चालले होते. एके गुरुवारी राजा हत्तीवर बसून दर्शनास आला. महाराजांस पाहून राजा खाली उतरला व अनवाणी महाराजांनजीक गेला. महाराजांचरणी मस्तक ठेवल्याबरोबर महाराजांनी फाडकन त्यांचे श्रीमुखात भडकवली. राजाच्या डोक्यावरील पागोटे एकीकडे जाऊन पडले व राजा फार भयभीत होऊन थरथर कापू लागला व हात जोडून महाराजांपुढे उभा राहिला. हुजऱ्याने राजाचे पागोटे आणून त्याच्या डोकीस घातले. महाराज रागाने म्हणाले, तुझे मोठेपण तुझ्या घरात, येथे मोठेपण कशास पाहिजे? अरे बुदबलके राजे आपण पुष्कळ बनवतो. अपराधाची क्षमा असावी म्हणून प्रार्थना करून राजा परत गेला. पुढे दर गुरुवारी महाराजांची तब्येत कशी आहे हे पाहून राजा दर्शनास जात असे व म्याना वगैरे वाहन लांब महाराजांस न दिसेल अशा जागी ठेवून मग पायाने राजा दर्शनास जाई. याप्रमाणे महाराजांचे उग्र तेज होते. हिंदू, मुसलमान, पारशी, युरोपियन वगैरे सर्व जातीचे लोक महाराजांच्या दर्शनास येत. सर्वांचे मनोगत ओळखून महाराज त्यांची मनोकामना पूर्ण करीत. मुसलमान लोकांवर महाराजांची फार प्रीती होती. महाराजांस कुत्रा फार आवडत असे, पण मांजर पाहिले की महाराज रागवत व निमकहराम म्हणून त्यास तेव्हाच हकलून देई. गायीवर महाराजांची फार प्रीती असे. झाडाची फांदी किंवा पाला कोणी तोडू लागल्यास महाराज फार रागवत असत. आजच्यापुरते इतकेच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या या लीलेतील चमत्कार ऐकण्यास तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.